Audio Jungle.
आरेवाडी बहुजन दसरा मेळावा आमदार गोपीचंद पडळकर यांनी दाखवला मनाचा मोठेपणा. वाढदिवस व्यस्त न राहता कार्यकर्त्यांना केल्यावर आवाहन की मराठवाड्यात व सोलापूर या ठिकाणी पूरग्रस्तांना आपण पूर्ण मदत करणे गरजेचे आहे. आज 6 ट्रक गहू, 15 गाड्या चारा हे पाठवले आहेत आणि ही मदत उद्या आणि परवाही सुरू राहील. मराठवाड्यात आणि सोलापूर जिल्ह्यात आलेला पूर यासाठी गोपीचंद पडळकर यांनी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन केले आहे. आपण सर्व मिळून पूरग्रस्तांना मदत करणे गरजेचे आहे. माझा वाढदिवस महत्त्वाचा नाही, पण जे लोक पुरात अडकले आहेत त्यांना मदत करणे गरजेचे आहे.
आज मदत पाठवण्यात आहे पूरग्रस्त अनेक गावांना नुकसान झालेलं आहे पूर परिस्थितीमुळे.
आज हिंदू बहुजनांचा दसरा मेळावा आरेवाडीच्या बलामध्ये पार पडतोय, परंतु याच काळामध्ये मराठवाडा सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडून लोकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, पिकाचं नुकसान झालेलं आहे, अनेक घरं पाण्याखाली आहेत. आणि म्हणून आमचे सगळे ग्रुप मंडळी आहेत, शिवाजीराव डोंगरे साहेब जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष, आम्ही असं मिळून धान्य आणि जनावरांचा चारा असं आम्ही मराठवाड्यासाठी आणि सोलापूर जिल्ह्यातल्या पूरग्रस्त भागांसाठी एक छोटीशी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मदत पाठवण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे.
किती काय काय आहे यामध्ये?
त्यामध्ये 6 गाड्या ह्या गव्हाच्या आहेत आणि बाकीच्या गाड्या ह्या चाऱ्याच्या आहेत. अशा 14-15 गाड्या आम्ही आता पाठवतोय. परत उद्या परवा, उद्या माझा वाढदिवस आहे. मी सर्व माझ्या सहकाऱ्यांना विनंती केली, आवाहन केलं आहे की वाढदिवस कुठं साजरा करू नका, कुठं बॅनरला खर्च करू नका, कुठं बुके हार घेऊन येऊ नका, परंतु ही सगळी मदत मराठवाड्यातल्या आमच्या सर्व भावांना पाठवून द्या, अशा पद्धतीचं आवाहन केलं आहे. आपल्या माध्यमातून मला ते सांगायचं आहे की आपण जास्तीत जास्त मदत कशी देता येईल असा आपण सगळेजण प्रयत्न करू.